नमस्कार मंडळी, माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज गणपती आहे, सर्वांना माहिती आहे, तर आमच्या घरात पण आहे. तर थोडासा व्हिडिओ मी त्याचा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, आता तयारी झाली, तर चला जाऊया गणपतीच्या पाया पडायला. आणि छोटासा माझा मिनी म्हणजे ब्लॉगच शूट करेन, तो तुमच्यासोबत शेअर करेन. नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ गणपती गणप गणेश चतुर्थीच्या दिवशीचा आहे, म्हणजे गणपती बाप्पा आपण बसवतो त्या दिवशीचा आहे. ते सर्व व्हिडिओ मी एकत्र करून आजच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही आता बघू शकता मस्तपैकी आमचा छानसा सिंपल साधा असा डेकोरेशन रेडी झालेला आहे आणि गणपती बाप्पा पण बसलेले आहेत. गणपती बाप्पा आणायचा व्हिडिओ होता तो मी शॉर्ट क्लिपमध्ये टाकलेला आहे. आणि आता गणपती मस्तपैकी विराजमान झालेले आहेत आमच्या घरात, ते पण रिद्धी सिद्धी देवींना घेऊन. तर मखरावरती गणपती बाप्पा ठेवलेले आहेत आणि आता पूजनच बाकी आहे, सर्व काही तयारी करून घेतलेली आहे. फक्त पूजा विधीच करायची आहे. त्याच्यानंतर पुढे पुढे तुम्ही बघालच काय काय होते ते, कारण की पूर्ण पहिल्या दिवशीपासून ते पाचव्या शेवटच्या दिवशीपर्यंतची क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सर्व काय मांडून वगैरे ठेवलेलं आहे, पूजा विधी करायची बाकी आहे. आणि आमच्या गणपती बाप्पा असे आहेत. नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसे वाटले, आवडले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आता चला पूजन करायला घ्यायचंच आहे, पण मुलं माहिती आहेत ना, मुलांना आता पत्त्यात खेळायला भरपूर आवडते.
ब्लॅकबेरी.
तर इकडे बघा सर्वांचे नाटकं झालेत, बाबाजवळ बसलेत आणि पत्त्यात खेळतात. नील पण आहे आमचा, नील पण भरपूर खुश आहे. मुलांची भरपूर मज्जा चाललेली, बाबांच्या सोबत पत्त्यात खेळत होते. आणि जेवायला काय काय बनवले ते बघूया. वरण बनवले, मटर पनीरची भाजी बनवलेली आणि चवली, आमच्याकडे चवली वांगा बटाटा ही भाजी असतेच असते, पूजा असो अगर काय गणपती उत्सव. आणि इकडे तुम्ही बघताय मिरची आणि टेंडलीची भाजी आहे आणि मोदक. मिरची टेंडलीची भाजी पण मी तुमच्यासोबत शेअर केले, माझ्या यूट्यूब चॅनलवर असेल. आणि चवली वांगा बटाट्याची पण भाजी मी सिम्पलमध्ये तुमच्यासोबत शेअर केले.
काहीच आमची मुलं रेडी झालीत दोघं जण पण. कसे वाटतात नक्की कमेंट.
चला तर आता तयारी झाले, नील आणि आमचा डुग्गू रेडी झालाय.
हा डुगूला जाम घाई लागली, जा जा.
कसं वाटते नक्की कमेंट करून सांगा. आता गणपती बाप्पाचे पूजन करायचे तर आम्ही निघालो, तर मिस्टर पण रेडी झालेत, बाबू आमचे, आणि मी पण तयार झालो.
आणि हे पण रेडी झाले बघा हो इकडं. मोरया.
आणि चला आता, कारण की गणपती आमच्या बाबांच्या घरी असतात त्या घरी, तर आता आम्ही तयार झालो आणि आलो.
चोर आली काय खायला, मिठाई खायला.
आणि आमची टुनटुन मावशी गाईज तुम्ही ओळखतच असाल, तर आमची टुनटुन मावशीची मिठाई खायची घाई झाले.
मला काय खायला? मग आधी बाप्पाला नाही दाखवायची का?
आणि आता तुम्ही बघू शकता ती पप्पाला नुसती मिठाई दाखवते आणि मग खा बोलते मला खाऊन दे पप्पाला दाखवून.
आधी बाप्पाला नाही दाखवायची
आणि इकडे नीलच्या हस्ते पूजन चालू होता, कारण की घरात मोठा मुलगा नीलच आहे, त्याच्यामुळं असं मला वाटतंय, त्याच्यामुळं नील करत होता. आणि आमची सगळी पात्रा बघा, डुग्गूची तर मजा काय वेगळीच आहे पत्ते खेळायची. आणि ही आमची टुनटुन मावशी ॲक्टर. इकडे बघा, एकीकडे पूजा चालली, एकीकडे मुलांचे आमचे नाटकं चालली पत्त्यात खेळायची.
काय?
एकदन्तं चतुर्भुजं पाशाङ्कुशधर देवं ध्यायेत सिद्धिविनायकं ध्यायेत देवं महाकायं
ए, लागल तिच्या. तू नालायक नको करू.
फल मोदकासक्त सुधाकं एकदन्तं विनायकं।
आता तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाचे पूजन चालू आहे. अं, गणपती बाप्पाचे पूजन माझा दोन नंबर दीर करत होता आणि नी दोघं जण करत होते.
आवाहनमी विघ्नेश सुरराज अर्चितेश्वर अनाथनाथ सर्वज्ञ।
मस्त छान असं शांत प्रकारे पूजन चालू होता. आणि इकडे तुम्ही बघू शकता, इकडे डुग्गूचे आमचे टाळ गळ्यात घातलाय, आरती घ्यायची होती म्हणून. आणि पत्त्यात खेळायचं तो तुम्ही पहिलेपासून बघता, नुसती त्याची मजा चालू होती पत्त्यात खेळाविषयी ह्या ते सर्व काही. आता मुलं काय पाच दिवस तीच मजा करणार आहेत.
स्नानं समर्पयामि।
तर थोडीशी त्याची पण क्लिप, थोडीशी आमची टुनटुन मावशीची क्लिप, अशा सर्व काही चालूच होत्या.
अरे टुनटुन मावशी लहान ना. हाय व्यस्त.
ही बघा आमची टुनटुन मावशी आज्ञा आणि आमचा डुग्गू जाम मस्करी करत होते दोघं जण.
आमची टुनटुन मावशी रेडी झालेली आहे बघ.
आणि अनु पण आहे. अनु कुठं कुठं गेलेला तो.
सांग, रेडी झालेली आहे टुनटुन मावशी.
अनुची पण थोडीशी क्लिप आहे, ती पण तुमच्यासोबत शेअर करेन. आई बसले तिथं आणि या दोन मुलांचं मी घेणार होतो.
कशासाठी?
तिकडं अनु बसले, अनुचा पप्पा आहे ना तिकडं साईडला अनु बसलाय, अनु दिसत
गणपतीसाठी. सांग नीट असं तोंड कर नीट.
कस्तुरी लोचन चंदन
नव्हता. तर चला आता पुढे पुढे बघूया अजून काय काय आहे ते. मला वाटतं आता आरतीचं असेल, कारण की पूजन तर आता झालेलं आहे.
नमः। अक्षतां समर्पयामि।
बघा इकडे चला आता. तोंड चालू कुठे नीट बघ. अगं तुझे पण तयार करायला लागला.
तुम्ही इकडे बघा. आता तुम्ही पुढे बघितलंच का सर्वांचं पाया वगैरे पडून झालेलं आहे आणि आता आरतीचा टाइम झालाय. तर चला आता आरती करून घेऊया. पहिल्या दिवशीची पहिली आरती, चला तर बघूया.
मनकामना पूर्ती जय देव जय देव रत्नखचित
रत्नखचित गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम के हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नुपुरे चरणी जय देव
चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
दर्शन मात्रे दिसत जरा. लंबोदर पीतांबर फरिवर वंदना सरतोंड वक्रतुंड त्रिनयना
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना वक्रतुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाचावे सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन वाहे दुर्दुरा जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वालू भावारती ओ वालू कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोला नंदी विशाला अर्धांगी पार्वती सोनाच्या माला विभूतीचे उधळण.
आता तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाचं पूजन झालंय, आरती वगैरे झाली, प्रसाद वगैरे घेतला सर्वांनी आणि आता जेवायला बसले सर्व. तर जेवायला काय काय बनवलं ते मी आधी तुमच्या व्हिडिओ म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. वरण आहे, मटर पनीरची भाजी, चवली वांगा बटाट्याची भाजी आणि टेंडली मिरचीची भाजी, असं सर्व काही होतं आणि सर्व जेवण वाढत होते आणि मुलं आणि सर्व काही जेवायला बसलेले. इकडे बघू शकता एवढं असं जेवण होता. आलूवडी पण होती गाईस, ती नंतर दिसली, त्याच्यामुळे मी नंतर वापस शूट केला आणि तुम्हाला दाखवायला लागलो का काय काय जेवण होते. चला तर आता जेवण घेतो. आणि हा व्हिडिओ आहे हा गौरींच्या दिवशीचा आहे, तो पण मी याच्यातच ॲड केलेला आहे. तर योगिता ताईंच्याकडं गौर होती, तिथं मी पाया पडायला गेलेलो, तिथला पण गौरीचा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ आपला पहिल्या दिवशीपासनं ते पाचव्या दिवशीपर्यंतचा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी हा पण ॲड केलेला आहे. मी गौरीजवळ पाया पडायला गेलेलो, डुग्गू आणि मी.
तर तिथला पण थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे, कारण की आपण कोणाकडे गेलो पाया पडायला तर थोडासा व्हिडिओ घेतला पाहिजे, कारण की ती पण व्हिडिओ बघतातच आपल्या. तर त्यांची गौर पण एक नंबर भारी दिसत होती आणि मस्त मेकअप वगैरे केलेली, साडी वगैरे तयारी वगैरे. तर मी थोडासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे डुगूचा आणि माझा. आणि हा तुम्ही बघू शकता वर्ल्ड कपचा दोन हजार चोवीस वर्ल्ड कप मॅचचा डेकोरेशन आमच्या साईडला नितेश भाऊंच्या घरी केलेला. तर तिथं पण आम्ही गेलेलो, तर तिथली थोडीशी क्लिप काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या गावातले क्रिकेटर पण एक दिवशी नक्कीच वर्ल्ड कप घेऊन येणार, त्याचा पण पोस्टर लावलेला तिकडे, तो ते पण दिसतच असेल. तर यांच्याकडे पण आम्ही पाया पडून आलो. तर थोडासा डेकोरेशन छान होता म्हणून डुगू बोलला मम्मी व्हिडिओ काढून घे, तर तो पण व्हिडिओ काढला. आवडला असेल तर नक्की लाईक करा. वर्ल्ड कपच्या मॅचचा व्हिडिओ आहे हा, म्हणजे वर्ल्ड कपच्या मॅचचाच व्हिडिओ आहे, म्हणजे काही नाही. आणि चला तर आता आम्ही हा गणपती बाप्पाच्या शेवटची रात्रीचा व्हिडिओ आहे, पत्त्यात खेळत होतो आम्ही, तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
निरडे.
तर चला आता पत्त्यान खेळून घेऊया.
हॅलो गाईस, आम्ही
आम्ही कोण?
अमोत मम्मी.
तो आधी का बोलले?
आता पत्ते बघ, पत्ते बघ, हा, बघ.
मी एक तुमचं मावशी. हॅलो गाईस, मी तुमचं मावशी आहे.
अरे टाक.
हा गणपती बाप्पांच्या शेवटी शेवटच्या दिवसाचा व्हिडिओ आहे.
सावकाश सावकाश, आवर जोरान जोरान नाही मारायचं.
त्या दिवशी आम्ही पत्त्यान खेळत होतो आणि पत्त्यान खेळाचा पण व्हिडिओ डुगूने शॉर्ट व्हिडिओ म्हणजे थोडा थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण की शेवटची रात्र असते, तुम्हाला माहितीच आहे. शेवटच्या रात्री सर्वच काही म्हणजे लगेच गणपती बाप्पा उद्या विसर्जन होतील, तर आज आपण खेळून घेऊया असा तसा.
हो, पैसे टाक. थांब थांब, त्याला करतो.
त्याच्यामुळे शेवटच्या दिवशी आम्ही पत्त्यात खेळायला बसलेलो, तो पण थोडीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केली.
बुकू हलवू नको ना.
आवडले तर नक्कीच लाईक करा. जेवढ्या जमतील तेवढ्या क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करतेच.
निरडे कलर आहे.
आणि आमच्या नीलला पण जबरदस्ती आणलेला आम्ही, कारण की शेवटची रात्र आहे.
कर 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 कर.
त्याला बोललो चल थोडासा बस आणि मग नंतर आरती घेऊ बाराची आणि येऊ लगेच.
ए तुझा लोक सुख करता दुःख वार्ता विघ्नाची कंठी झलके माळ मुक्ता फलांची.
वार्ता कंठी झलके माल मुक्ता फलांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना बाला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन काम सखी बाला ते दुनिया जल निर्मल वाहे झुलझुला. जय देव जय देव स्वामी शंकरा.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती वाळू भावारती वाळू तुमचा गौरा.
आरती ओवाळू भावारती ओवाळू.
जय देव जय देव कर्पूर गौरा भोला
गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमणांच्या माळ.
मला
विभूतीचे उदलण शीतकंठ नीला ऐसा शंकर शोभे वनमावेला. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावा.
तर हा शेवटचा दिवस आहे गणपतीचा आणि विसर्जनाची वेळ आलेली आहे. आणि खरंच विसर्जनाची वेळ आली काच आपल्याला कळते की गणपती बाप्पा आता जाणार आहेत. तर असं वाटते की जाऊच नाही गणपती बाप्पाने, पण आता वेळ आलेली आहे विसर्जनाची. तर चला आता पाया वगैरे पडून घेतो आणि आरती वगैरे घेतो आणि गणपती बाप्पांच्या विसर्जनाची थोडीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते. आता सर्व काही पाया पडायला लागलेत कारण की गणपती जाणार आहेत. ही लास्टची लास्टच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आमची मुलं पण सगळी सॅड झालीत कारण की मुलं पण म्हणजे कसं गणपतींच्या पाच दिवस मुलांना भरपूर मज्जा करायला भेटते आणि सर्व काही करायला भेटते. तर चला आता गणपती बाप्पांचा विसर्जनाची थोडीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते. हा सांगायला आम्ही विसर्जन करायला चाललो.
विसर्जन करायला चाललोय तोपर्यंत माझा वॉच
हा एवढंच एकच काम आहे, फक्त वॉच दाखवायचा. आणि आपण कुठे चाललो? गणपती विसर्जनाचा आमचा छोटासा ब्लॉग एन्जॉय करा. गौरी सर्व
थोडी थोडी पप्पाच्या आंबे तुका.
थोडी तू हिरोईन. माझे कॅमेरा प्लीज घ्या. चला तर आता विसर्जनाला आलेलो आहेत. गणपती विसर्जन घाट दिगोडे म्हणजेच तल्याजवळ. तर चला आता पुढे पुढे बघूया आपण, कारण की पूर्ण गावाचे लोक आमच्या इकडेच तल्याजवळ येतात गणपती विसर्जन करायला. तर तुम्ही आता बघू शकता भरपूर जणांचं विसर्जन करून झालंय, भरपूर जणांचं करायचं आहे, आरती चालूच असते. जो तो येते, माझ्या मैत्रीण आणि तिचा मुलगा गेला तर आवाज येत होता मावशी मावशी, आणि लगेच ही जो तो येते, सर्व काही रांगेत आरती घेतात आणि नंतर गणपती बाप्पाचं विसर्जन होते.
बाबू.
तर तुम्ही बघू शकता. आणि गणपती विसर्जनाचा तलाव पण एक नंबर झालाय.
हम्म.
चला तर आता आपण पण आरती घेऊया गणपती बाप्पाची.
राची कंठी झलके माल मुक्ता फलांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देव जय रत्ना खचित फळातच गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केसरा हिरे.
पुढे लोटांगण घाली.
कायेन वाचा मचेंद्रे वा पूजा स्मरा वा प्रगती स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय. केशवं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं मोरया.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोले हे भरतात पाण्यामध्ये. खरंच जेव्हा गणपती घरात असतात तेव्हा आपल्याला वाटत नाही का अजून दिवस आहेत, अजून दिवस आहेत असं वाटतंय. आणि जेव्हा खरंच विसर्जनाची वेळ येते तेव्हा प्रत्येकाच्या डोळ्यातनं पाणी येते. आपला तर सोडूनच द्या, लहान मुलं तर रडायलाच लागतात. खरंच विसर्जनाची वेळ आली, एकदमच मन भरून जाते आपलं. आणि इकडे तुम्ही बघू शकता विसर्जन करून झाल्याच्या नंतर डुग्गू, अन्नू, आमची टुनटुन मावशी पाण्यात पोहण्याची मजा घेतात. आणि चला आता गणपती बाप्पाचं विसर्जन झालं, आता घरी निघण्याची वेळ झाली, मुलांची मजा पण झाली.
काय गं?
सर्व अजूनपर्यंत आरती घेत होती आणि विसर्जन चालूच होतं. चला तर गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
गणपतींजवळ तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते.
Bye bye, thank you for watching my channel.